रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण पाहणार आहोत सोलापूर, बेंगलोर व इंदौर मंडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा आहे, तर किती भाव नेमके आज बेंगलोर येथे निघालेले आहेत ते सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
तीन हजार पाच रुपये, तीन हजार पाच दहा रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास दोन्ही
पंचवीसशे दोन्ही, सव्वीस पन्नास, एल एल
सव्वीस पन्नास दोन्ही, चौदा रुपये चौदा, सतराशे ठीक आहे, अठ्ठावीस रुपये,
सतराशे तीस, पन्नास, एकोणतीस वेल, सॉरी सॉरी अठ्ठावीस पन्नास, के
साडे अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस मांडरे, पंचवीसशे, सव्वीसशे, पंचवीसशे मांडरे, बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीस पन्नास, साडे अठ्ठावीस,
आर के सव्वीसशे याला कमी नाही, कमी नाही मामा. एकोणतीस, तीन हजार मामा,
पन्नास, पन्नास, तीन हजार मामा का
भाऊ चोवीसशे मामा, भाऊ चोवीसशे,
चोवीसशे मामा का, सत्तावीस पन्नास, चोवीसशे मामा, सत्तावीस पन्नास, सत्तावीस पन्नास मामाच का, तीन हजार दोन्ही का,
कोणतं भाऊ? पंचवीसशे दोन्ही,
पंचवीसशे दोन्ही का, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस, एकोणतीस दोन्ही कार, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, आर आर कार,
एकोणतीस, दोन्ही, दोन्ही, डबल एम करणार लावड्या शंभर रुपये तिथे शकून माग.
अठरा, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार पन्नास, पंचवीसशे रुपये, सव्वा सव्वा पंचवीस रुपये, आर आर कार, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस दोन्ही कार, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये दोन्ही कार, अठ्ठावीसशे पाच रुपये, पन्नास रुपये, दोन्ही कार, एक हजार रुपये मार्क लाव.
दोन्ही, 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 पन्नास दोन्ही,
सोलापूर येथे एकशे वीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. एक दोन लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्यानंतर मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकतीस हजार चारशे सेहेचाळीस गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटी कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक दोन लॉट दोन हजार नऊशे पन्नास ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदा विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.